मित्रांनो, उद्या गणेशाचं विसर्जन. बाप्पा निरोप घेत असताना अनेकांना गहिवरून येईल, अनेकांचे डोळे पाणावतील. उद्याचा दिवस म्हणजे गणेश विसर्जनाचा दिवस सगळेच जण आनंदाने साजरा करणार. बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण सामील होणार, त्या ढोल ताशांच्या नादावर थिरकणार, लेझिम नृत्य होणार, सगळीकडे आनंद ओसंडून वाहत असेल. मात्र या सगळ्या आनंदाच्या क्षणांमध्ये तुम्हाला सगळ्यांना सावध राहायचं आहे, सतर्क राहायचं आहे. त्याचं कारण असं आहे, गुजरातमध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश मिरवणुकीवर दगडफेक झाली. असाच काहीसा प्रकार कर्नाटकात देखील झाला आणि असाच काहीसा प्रकार महाराष्ट्रात देखील झालेला आहे. नेमकी बातमी काय आहे, नेमकं काय काय घडलेलं आहे, कुठे कुठे घडलेलं आहे, हे सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजणार आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यासोबतच एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न सुद्धा. आपल्या अवतीभोवती असे अनेक जण आहेत जे मुद्दाम आपली टिंगल करण्यासाठी आपल्या धर्मावर आणि आपल्या शास्त्रांवर बोट उचलतात. त्यापैकीच मस्करी करण्यासाठीचा त्यांच्याकडचा एक प्रश्न असतो, तो म्हणजे हे होम हवन कशाला करायचं आणि होम हवन केल्याने काय मिळतं तुम्हाला, कशाला एवढं लाकडं टाकता त्या होमामध्ये आणि कशाला प्रदूषण करताय तुम्ही. या गोष्टीचं खंडन अत्यंत शास्त्रीय पद्धतीने, तितक्याच वैज्ञानिक पद्धतीने प्रपंच परिवाराच्या hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलवरच्या एका व्हिडिओमधून आपण दिलेलं आहे. तेव्हा त्या व्हिडिओला नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. होम आणि हवन का करावं, त्यामागे कारण काय आहे आणि त्यामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा काय आहे हे जाणून घ्या. hindu धर्म, hindu संस्कार, hindu नीती आणि hindu संस्कृती आपण जपली पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत नेली पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन कामही केलं पाहिजे. तेव्हा hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात शेअर करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता मूळ मुद्द्याकडे येऊया. उद्या आहे ganesha visarjan. या गणेश विसर्जनाच्या दरम्यान आपल्या सगळ्यांनाच सावध राहायचं आहे, सतर्क राहायचं आहे. जितके आपण भक्तिरसामध्ये नाहून निघणार आहोत तितकंच आपल्याला सावध देखील राहायचं आहे. गुजरातमध्ये गणेश मिरवणुकी दरम्यान काही हिंसक लोकांनी, काही समाजकंटकांनी, आता हे समाजकंटक कोण आहेत वेगळं सांगायची गरज नाही, हेच ते हिरवे साप, यांनी गणेशाच्या मिरवणुकीवर दगडफेक केली, त्यांना अटक झाली. जवळपास तीस ते पस्तीस लांड्यांचे तंगडे तोडले गुजरात पोलिसांनी. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल सुद्धा झाला. असाच काहीसा प्रकार या लांड्यांनी कर्नाटकामध्ये केला. आता कर्नाटकामध्ये नेमकं सरकार कोणाचं आहे? काँग्रेसचं. मग तिथे मुस्लिम धार्जिनेपणा होणारच ना, आणि घडलंय सुद्धा तसंच. कर्नाटकातील मंड्या जिल्ह्यात नागमंगला येथे बुधवारी रात्री आठ वाजता गणेश विसर्जन मिरवणुकीवर तुफान दगडफेक करण्यात आली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन जी दगडफेक झाली त्याचा विरोध करणाऱ्या हिंदूंना अटक केलं आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीला सुद्धा या पोलिसांनी ताब्यात घेतलं. दगडफेकीच्या घटनेची एन आय ए कडून चौकशी व्हावी अशी मागणी आता हे hindu बांधव करीत आहेत. मित्रांनो, काँग्रेस शासित राज्यात अशी घटना घडली, त्यामुळे मीडियाने या बातमीची राष्ट्रीय स्तरावर दखलच घेतली नाही. आणि महाराष्ट्रात काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वादळाने पडला म्हणून महाविकास आघाडी ज्या प्रकारे आंदोलन करत होती व हिंदूंची काळजी आहे व हिंदूंचा आम्ही किती आदर करतो हे दाखवत होती, हे साफ खोटं होतं. आणि या घटनेचे फक्त राजकारण चालू होतं. त्यांनी या घटनेचा साधा निषेध सुद्धा केला नाहीये, जी घटना कर्नाटकमध्ये घडलेली आहे. कारण महाविकास आघाडीतील घटक पक्ष काँग्रेस यांचं सरकार कर्नाटकात आहे ना. कर्नाटकामध्ये हा अत्यंत फालतूपणा झालेला आहे की गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीवर दगडफेक ज्यांनी केली त्यांना अटक करण्याऐवजी या दगडफेकीचा निषेध जे hindu करत होते त्या निषेध करणाऱ्या हिंदूंना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना तुरुंगात टाकण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर खटले चालवले जाणार आहेत. hindu सणाचा किंवा hindu दैवतांचा अनादर करणे हे काँग्रेस असो की काँग्रेससोबत असणारे त्यांचे घटक पक्ष यांची ही काही पहिली वेळ नाहीये. दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीने सरकार स्थापन केलं आणि कोमटराव मुख्यमंत्री असताना सुद्धा गणेशोत्सवावर कोमटरावांनी निर्बंध घालून एक प्रकारे hindu सणांचं खच्चीकरणच केलेलं होतं. अहो, कितीतरी सार्वजनिक गणेश मंडळांच्या परवानग्या कोमटरावांनी नाकारल्या होत्या. गणेशाची मूर्ती किती फूट असावी यावर सुद्धा निर्बंध लावले गेले होते. आरतीला ठराविकच म्हणजे इतकीच माणसं असायला पाहिजेत असा तुघलकी फतवा काढला गेला होता. महाविकास आघाडीकडून hindu अशाही अपेक्षा अजिबातच ठेवत नाही, पण त्याच महाविकास आघाडीमध्ये स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवून घेणारे THACKERAY कुटुंब या घटनेवर मात्र चिडीचूप आहेत. सिंधुदुर्गामध्ये ज्या तत्परतेने आदित्य THACKERAY राजकारण करायला गेले पण कर्नाटकातील घटनेवर चिडी चूप आहे, कारण या मुद्द्यावर स्टँड घेऊन त्यांना काही राजकीय फायदा होताना दिसत नाहीये. त्यामागचं हे कारण आहे. आणि काँग्रेसचा निषेध करावा एवढंही त्यांच्यात आता अवसान आणि बळ उरलेलं नाहीये, कारण हे सत्तेसाठी लाचार झालेले आहेत. उरला सुरला स्वाभिमान सुद्धा यांनी इटालियन लुगड्यामध्ये गुंडाळून ठेवलेला आहे. ज्या शरद पवारांनी बत्तीस वर्षांनंतर लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं ते शरद पवार सुद्धा तोंडात बोळा कोंबून गप्प आहेत. यांना फक्त हिंदूंची मतं हवी आहेत, पण hindu सण असो किंवा hindu दैवत यांच्याविषयी या सगळ्यांना ठासून तिटकारा भरलेला आहे. या घटनेचा निषेध हे करूच शकत नाहीत, कारण निषेध व्यक्त केला तर हिरवे जातबांधव यांचे नाराज होणार ना, आणि मग त्याचा परिणाम मतदानावर होणार. हे सगळं पाहता हिंदूंनी आता स्वतःच आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, यांना लोकसभेच्या तीस जागा निवडून देऊन हे हिंदूंची उघड बाजू घेऊ शकत नाहीयेत. भविष्यात यांचे महाराष्ट्रात विधानसभेला सरकार आलं तर आज जी कर्नाटक आणि हिमाचलमध्ये हिंदूंची अवस्था झालेली आहे ना, तशीच अवस्था महाराष्ट्रात सुद्धा होणार, शंभर टक्के होणार. हिंदूंवर अन्याय होऊन सुद्धा जर hindu जाब मागायला गेला तरी हे त्याची रवानगी तुरुंगात करणार. या अगोदरच्या घटना आठवा, अर्णब गोस्वामीला कसा अतिरेकी असल्यासारखा पकडला होता, पत्रकारांना सुद्धा यांनी आत टाकलेला आहे. निखिल भामरे आठवतोय का? केतकी चितळे आठवतीये का? हे लोक कसं पकडू पकडू सगळ्यांना आत टाकायचे. तसंच हे जर पुन्हा सत्तेत आले तर हे पुन्हा असेच वागणार आहेत. मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला काही फोटोज दाखवणार आहोत, ते फोटोज काळजीपूर्वक बघा. ही परिस्थिती मित्रांनो बांगलादेशमधली अजिबातच नाही किंवा पाकिस्तानातली सुद्धा अजिबातच नाही. ही परिस्थिती आहे महाराष्ट्रातली. महाराष्ट्रामधल्या संभाजीनगर जिल्ह्याच्या पैठण तालुक्यातल्या बिडकीन येथील.
ढोल मध्ये दगड जाईल, डायरेक्ट ढोल मध्ये दगड जाईल, एका ढोल मध्ये डायरेक्ट ढोल बाहेर.
दोन.
आपल्याला.
एका गणेश मंडळावर आरती सुरू असताना दगडफेक करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर येथे गणेश मंडळावर मुस्लिम जमावाकडून सशस्त्र हल्ला. मित्रांनो, ही घटना बांगलादेशातली नाही तर पैठण तालुक्यातील बिडकीन या गावातली आहे. मंगळवारी दिनांक दहा सप्टेंबर रोजी गणेश मंडळासमोर कार्यकर्ते ढोल वाजवत होते, तेव्हा अचानक धर्मांध जिहाद्यांकडून या कटव्यांकडून तुफान दगडफेक करण्यात आली. यामध्ये पाच तरुण गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर बिडकीन येथील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. भारतीय संविधानाने सगळ्यांना उपासना पद्धतीचे स्वातंत्र्य दिलेले आहे, परंतु प्रचंड दहशत व हिंसा निर्माण करून संविधानिक तत्वांना हरताळ फासला जातोय. एकीकडे हे लोक झुंडीच्या झुंडीने रस्त्यावर उतरतात, रस्त्यावरच खाली बसून यांचे ढोंगणं वर करून नमाज पठण करतात आणि आपली पोरं जेव्हा गणेश मंडळांमध्ये ढोल पथकांमध्ये ढोल वाजवत असतील तर तिथे येऊन त्यावर तुफानी दगडफेक करतात. बिडकीन येथील महादेव मंदिरात शाळकरी मुलांनी सुरू केलेल्या गणपती उत्सव व ढोल ताशा पथकावर मुस्लिम जमावाकडून रात्री तलवारी, चाकू, लाठ्या अशा शस्त्रांसह भीषण जीवघेणा हल्ला झाला. शिवीगाळ आणि तुफान दगडफेक झाली. या हल्ल्यात लहान मुलं आणि तरुण जखमी झाले. हा हल्ला नियोजनबद्ध व सुनियोजित असावा असाच प्रकारचा होता, कारण क्षुल्लक कारणावरून शंभर ते दीडशे लोक इतक्या कमी कालावधीमध्ये एकत्र येऊ शकत नाहीत. हा हल्ला इतका जबरदस्त होता मित्रांनो की ज्या महिला आणि मुले यातून बचावले आहेत त्यांच्या जबाबावरून या हल्ल्याची भीषणता लक्षात येते. या घटनेला आज सहा दिवस उलटून गेलेले आहेत, मात्र आता ही घटना वैयक्तिक वादातून घडली असं रंगवण्यात येतंय आणि हे प्रकरण दाबण्याचं आणि मिटवण्याचं काम बिडकीन पोलीस स्टेशनमधील ए पी I Pramod Patil हेच करत आहेत असा स्थानिक तरुणांनी गंभीर आरोप केलाय. हल्ला गणपती मंडळावर झालेला असून देखील पोलिसांकडून दोन्ही बाजूने गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. हिंदू मुलांना धमकावण्याचे कामही पोलिसांकडून सुरू आहे असं तिथल्या काही स्थानिक हिंदू तरुणांचं म्हणणं आहे. हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या तरुणांवर बिडकीन येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. बारा तास उलटल्यानंतर पोलिसांनी जखमींचे जबाब नोंदवण्याचं काम सुरू केलं. या घटनेत पोलीस कोणाच्या दबावाखाली काम करत आहेत असा प्रश्न पडतो. काही दिवसांपूर्वी रामगिरी महाराजांच्या समर्थनात स्टेटस ठेवल्यामुळे एका तरुणाला मुस्लिम जमावाकडून मारहाण करण्यात आली होती आणि या प्रकरणात देखील पोलिसांची भूमिका हल्लेखोरांना वाचवण्याचीच असल्याचं समोर आलं. बिडकीन पोलिसांवर धर्मांधांचा दबाव तर नाही ना, असा प्रश्न सध्या बिडकीनचे अनेक तरुण विचारत आहेत. हे इतके भीषण प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, या कटव्यांकडून सर्रास दगडफेक सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये hindu पोरांवरच जर गुन्हे दाखल होणार असतील तर मग आपले गृहमंत्री काय झोपा काढतायत का, असा प्रश्न सुद्धा पडतो मित्रांनो. त्यामुळे कळकळीची विनंती आहे, उद्या गणेशोत्सवाच्या दरम्यान तुम्ही भक्तिरसामध्ये जितके गुंग असाल तितकेच सावध आणि सतर्क सुद्धा राहा. प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे गणेशाची मिरवणूक निघणार आहे तिथे तिथे प्रत्येकानं सावध आणि सतर्क राहा. काळ आणि वेळ ओळखा मित्रांनो, किमान आता तरी एक या, एकत्र या, एकजूट वाढवा. एकजूट वाढवली नाही, एकत्र आला नाही तर अस्तित्व संपून जाणार. हेच अस्तित्व संपू नये यासाठीच प्रपंच परिवाराने hindu प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर नुकताच होम आणि हवन का करावं यामागे शास्त्रीय कारण काय आहे आणि वैज्ञानिक कारण काय आहे हे सुद्धा खूप सुंदर पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. तो व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिला क्लिक करा आणि तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. हिंदूंची एकजूट वाढवा मित्रांनो. आपला धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती आपणच जपली पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत आपणच दिली पाहिजे. हे जर आपण करण्यामध्ये कमी पडलो तर उद्या महाराष्ट्राचा सुद्धा पश्चिम बंगाल व्हायला अजिबातच वेळ लागणार नाही. त्यामुळे कळकळीची विनंती आहे सर्व hindu बांधवांनो, गणेश विसर्जनाच्या वेळी सावध राहा, सतर्क राहा, एकत्र राहा, तुमच्यातली एकजूट कमी होऊ देऊ नका. hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलसह Mahaprapanch या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Mahaprapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.